मारकडवाडी गावाला भाऊसाहेब आंधळकर यांनी दिली ग्रेट भेट. भाऊसाहेब आंधळकर यांनी सत्ताधारी व विरोधकांचा घेतला खरपूस समाचार. मौजे मारकडवाडी, तालुका माळशिरस या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब आंधळकर यांनी भेट दिली. या प्रसंगी दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष केरबा लांडगे, आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष युवराज वाघमारे यांच्यासह मारकडवाडी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. मारकडवाडी गावानं ईव्हीएम हटाव देश बचाव असा नारा दिला होता. या अनुषंगानं त्यांनी मारकडवाडी येथील ग्रामस्थांची भेट घेतली. या प्रसंगी ते बोलताना काय म्हणाले, पहा सविस्तर.
आज मारकडवाडीला आपण भेट देत आहे, काय सांगाल?
जय महाराष्ट्र. या ठिकाणी मारकडवाडीला बरेच लोक येऊन गेले. या ठिकाणी आपण गावकऱ्यांची, इथल्या ग्रामपंचायत असेल, बाकी इतर मंडळीची आंदोलन आपण पाहिली, प्रत्येकाचे विचार ऐकले. गावामध्ये आता इलेक्शन झाल्यामुळे समजा दोन गट असतात, बाकी गट असतात, यामध्ये वेगवेगळी आपली धारणा असते आणि त्या धारणेप्रमाणे त्यांनी प्रत्येकानं या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. मी येण्याचं कारण असं आहे की मी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये आहे आणि या भागाचा म्हणजे या येथील मारकडवाडी येथील जनतेचा सेवा करण्याची, सुरक्षा करण्याची संधी मला 2000 सालापासून, 2000 ते 2003 हे गाव माझ्या नातेपुते पोलीस स्टेशनच्या अंडर आजही आहे आणि त्यावेळेला मी या भागाचा पोलीस इन्स्पेक्टर भाऊसाहेब आंधळकर या ठिकाणी काम केलेलं आहे. लोकांच्या अडीअडचणी असतील, लोकांना मदत करण्याचं असेल, त्यावेळेपासून मी या ठिकाणी केलं आहे. उत्तमराव जानकर या ठिकाणी आत्ता आमदार आहेत, त्यांना शुभेच्छा. वेळापूर पोलीस स्टेशनला मी त्या ठिकाणी त्यांच्याही होतो 3 वर्षे. त्याही ठिकाणी त्यांचे आमचे संबंध बरे वाईट, चांगले वाईट सगळे झालेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी यावंसं वाटलं तर मला राहवलं नाही आणि त्या दृष्टिकोनातनं आज या गावामध्ये आलो, कारण हे गाव माझंही आहे. मित्रांनो, या ठिकाणी पोलीस खात्यामध्ये सेवा करत असताना अनेक निवडणुकाला आम्ही सामोरं गेलेलो आहोत. म्हणजे बंदोबस्तच्या संदर्भात असेल, पेट्या ज्या वेळेला बॅलेट पेपरवरही होता आणि आत्ता जे EVM machine आणि ह्याच्यावरती चाललेलं आहे, त्याही कशा सील केल्या जातात, आपल्या सह्या कशा घेतल्या जातात, ते सील केल्यानंतर कुठं ठेवल्या जातात, त्या ठिकाणी गार्ड कसं लावलं जातं, लाईट कट पूर्ण केली जाते, ह्या सगळ्या मी स्वतः खासदारकीला आत्ता धाराशिवमध्ये उभा होतो, 3 नंबरची मतं मला त्या ठिकाणी मिळाली. हे सगळं मी स्वतः पाहिलेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी एक मला जे वाटतंय ते मी आत्ता सांगतोय की एक पोलीस अधिकारी या नात्यानं जग आता फार चंद्रावर किंवा कुठेही चाललेलं आहे. आपण आता बैलगाडी सोडून, सायकल सोडून मोटारसायकली आणि फोर व्हीलर गाड्या यामध्ये निघालेलो आहोत. आता जर आपण त्या गाड्यात निघालो असताना पुन्हा बैलगाडीमध्ये आपल्याला यायचं म्हटलं तर तसं ते चालणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे ज्याचा प्रिएम्बल आहे, ज्याच्या अनुषंगाने या ठिकाणी सगळ्या या ठिकाणी कायदे राबवले जातात. एक निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग ही एक या ठिकाणी एजन्सी आहे, राज्य निवडणूक आयोग आहे आणि त्यांच्या मार्फतीनं प्रत्येक इलेक्शन्स हे राबवले जातात. वास्तविक मीच आत्ता उभा होतो, सांगितलं धाराशिवला ज्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुती यांचे उमेदवार उभे होते, त्यावेळेला 31 खासदार या ठिकाणी महाविकास आघाडीचे निवडून आले. स्वतः शरद पवार यांच्या सुकन्या या ठिकाणी लाखाच्या फरकाने निवडून आल्या. मग असं असताना त्यावेळेला 31 खासदार निवडून आल्यानंतर EVM मशीनवरती तुम्ही प्रश्नचिन्ह का निर्माण केला नाही? तुम्हीच आत्ता सांगायचं मग बघ बारामतीमध्ये सुद्धा योग्य झाला नाही, जास्त मतं पडली आम्हाला, आम्हाला कमी पडायला पाहिजे, त्या अंदाज आमचा असा होता, असं बोललं पाहिजे होतं. तसं न करता लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करायचा आणि आपलं इच्छित काहीतरी गाठायचा प्रयत्न करायचा असं मला वाटतं. या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील माननीय दादासाहेब माजी उपमुख्यमंत्री आणि त्यांचं सर्व सहा भाऊ पप्पासाहेब होते त्यावेळेपासून, उदयबापू होते तेव्हापासून मी या ठिकाणी आहे. त्यांचं काय म्हणतात त्याला, कमी जास्त प्रमाणामध्ये नाण्याला दोन बाजू असतात, मला 6 दिसतंय तर इंग्लिश तिकडून त्याला 9 दिसत असतंय. त्या पद्धतीनं लोकांचा मिलाजुला प्रतिसाद या ठिकाणी असतो. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील अक्कासाहेब यांनी या भागाचा सगळा विकास विजयदादांनी त्यावेळेला केला. या गावाला वाटत असेल की आम्हाला या ठिकाणी कमी जास्त विकास आम्हाला मिळाला, आमच्याकडे लक्षच दिलं नाही, हे विषय वेगळे आहेत. परंतु या गावचा जर आपण इथलं पाहिलं मतदानासंदर्भामध्ये तर आपण या ठिकाणी 2014 साली माननीय विजयसिंह मोहिते पाटील या ठिकाणी उभा होते, तर या माढा लोकसभा मतदारसंघातनं 533 मतं दादाला या गावात नाही. त्याला सदाभाऊ खोत परवा आले, आमचे मित्र आहेत ते, त्यांना या ठिकाणी 664 मतं म्हणजे दादापेक्षा जास्त मतं या गावाने त्यावेळेला दिलेले आहेत. त्यानंतर लोकसभेला आपल्या विधानसभेला या ठिकाणी 994 मतं या ठिकाणी दादाच्या पार्टीला मिळाली आणि खंडागळे अपक्ष उमेदवार होते त्यांना 979 मतं मिळालेली आहेत. त्याचप्रमाणे जानकर आणि दादा दोघं एकत्र त्यावेळेला म्हणजे ते कॉम्प्रोमाइज झालेलं होतं. त्यावेळेला या ठिकाणी निंबाळकरांना आपल्याला 956 मतं या ठिकाणी मिळाली आणि शिंदे यांना 995 मतं, 395 मतं मिळाली. त्याचप्रमाणे विधानसभेला ज्या वेळेला जानकर हे 2019ला स्वतः स्वतंत्र दादांबरोबर मोहिते पाटील गटाबरोबर नव्हते, त्यावेळेला या गावांनी भरभरून प्रेम देऊन 1346 मतं या ठिकाणी उत्तम जानकरला दिलेले आहेत. आणि त्यांचे विरोधी राष्ट्रवादीचे आत्ता ज्या आमदार म्हणजे राम सातपुते यांना फक्त 300 मतं या गावात नाही. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ ज्यावेळी आणि त्यानंतर आत्ता 2024ला परत उत्तम जानकर आणि मोहिते पाटील यांचं काय असेल ते कॉम्प्रोमाइज झालं आणि त्यावेळेला या ठिकाणी धैर्यशील भैया या ठिकाणी आधी लोकसभेला होते. धैर्यशील भैयाच्या वेळेला जानकरांनी काय असेल ते समजा कॉम्प्रोमाइज केलं. धैर्यशील भैयाला या ठिकाणी 1021 मतं या गावातनं दिली गेली आणि निंबाळकराला फक्त 466 मतं मिळाली. म्हणजे याचा अर्थ बघा. आणि आत्ताच्या विधानसभेला जानकर यांना 843 मतं मिळाली आणि 1003 मतं सातपुते यांना, म्हणजे 160च्या आसपास सातपुते यांना जास्त मतं मिळाली. याचा अर्थ तुम्ही ज्या वेळेला उत्तम जानकर साहेब, आमदार साहेब एकटे उभा होता, त्यावेळेला या गावाने प्रेम करून 1346 मतं तुम्हाला दिली. तुम्ही त्यावेळेला म्हणजे मोहिते पाटलाला विरोध त्यावेळेला केलेला होता आणि त्यावेळेस सातपुतेंना फक्त 300 मतं आहेत. मग आज या गावामध्ये ज्या वेळेला तुम्ही मोहिते पाटील यांच्याबरोबर युती केली आणि तुम्ही या वेळेला उभा राहिलात, त्यामुळं लोकाला तुम्ही आयुष्यभर, मी बघितले पोलीस खात्यामध्ये होतो 92 सालापासून, तरी मी पाहतो तुम्हाला कारखाना असेल, बाकी असेल, तहसीलदारची मारहाण असेल, मगदुमला वगैरे सगळं बाकीचं बसच्या हवा सोडणं असेल, हे सगळं मी पाहिलेलं आहे. त्यामुळे उत्तमजी तुमचं मोहिते पाटलाबरोबर जाणं कदाचित या गावातल्या लोकांना आवडलं नसेल, काही लोकांना आवडलं नसेल, त्यामुळे आता आयुष्यभर तुम्ही विरोध करणार आणि आता तुम्ही आमदारकीसाठी त्यांना पायगाड्या घालणार, यामुळं त्यांना काही आवडलं नसल्यामुळं या ठिकाणी हा परिणाम झाला असावा. आणि परिणामसुद्धा काही जास्त नाही, इतका कालवा करण्यासारखा की 843 मतं तुम्हाला आणि सातपुत्याला 1003 मतं, याचा अर्थ वाढीव मतं 160च्या आसपास आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 1900च्या आसपास या ठिकाणी गावचं मतदान झालंय, बरोबर आहे का? 1900 आसपास झालंय, त्यामध्ये 800च्या आसपास महिला भगिनी आहेत. तुम्हाला वाटत असेल 31 ज्या वेळेला खासदारकीचं इलेक्शन झालं, ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली महायुतीच्या, आणि त्यामुळं त्यांनी जे सुरू केलं लाडका भाऊ, लाडका शेतकरी, शेतकऱ्याची कर्जमाफी, वीज माफी, अमकं कितीतरी तुम्हाला लाखो रुपये आले या मुदतीमध्ये या सरकारकडून पूर्वीच्या म्हणजे आत्ताच्या, आणि त्यामुळं पुन्हा परिवर्तन झालं. खासदारकीनंतर लोकांची मनं परत बदलली आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी लाडकी बहीण योजना या ठिकाणी कार्यरत राहिली. किती तुम्ही कोणाला महिला भगिनी किंवा कोणाला पुढं आणून समजा बाईट आपण घेतो तसं होत नाही, आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी महिला भगिनी 800 आहेत या 1900मध्ये, त्याचाही परिणाम झाला असेल. तुम्ही मोहिते पाटलाबरोबर गेले तेही आवडलेलं नसेल, त्यामुळं तुम्हाला कुठंतरी 160 मतं कमी पडली, म्हणून एवढा गाजावाजा, एवढं बाकीचं काय करणं हे मला योग्य वाटत नाही. कॅम्प्युटराईज सिस्टीम आहे, आज पोलीस भरती किंवा कुठेही एक इंच सुद्धा कुठं हलत नाही माणूस. त्यामुळे EVM वरती तुम्ही राजकारणासाठी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर बोलण्या इतका मी मोठा, मी एवढं एवढूसा कार्यकर्ता आहे, परंतु ज्या भावना आहेत आत्ता आंतरवलीला काय घडलं, परत आता इथं काय म्हणतात मारकडवाडीचं सुरू झालं, मारकडवाडीतनं पुन्हा काय म्हणजे या ठिकाणी गावकऱ्याला किंवा आमच्या सगळ्या सर्वसामान्य आया बहिणी जनतेला या ठिकाणी तुम्ही आता हे कुठल्या कायद्यामध्ये बसतं की बॅलेट निवडणूक आयोग म्हणता EVMवर घ्यायचं, मग तुम्हाला या ठिकाणी कायदा राबवावा स्वतःला लागेल. तुम्ही स्वतः सुद्धा पंतप्रधान होचाल, मुख्यमंत्री होचाल, यामध्ये तुम्हाला काय अडचण? मी आता माझ्या गावाला गेलो, मी मतदानाचं पॅन्डल मारलं, मतदान बॅलेट पेपरवर मी घ्यायला लागलो. आता तुम्ही निवडून आलेला आहे, मग तर काय त्यामध्ये जे विरोध तुमच्या विरोधक समजा तर कोणी असतील, कोणी येणार नाहीत, किंवा इथली जे पुढारी मंडळी असतील किंवा त्यांना मी दोष देत नाही माझ्या सरपंच किंवा कोणालाही, ते आमचेच आहेत समजा. कुणाला तुम्ही आपण नेत्याला सांगतो ए 1,500चा लीड देतो, 1,400चा लीड देतो, हे बोलतो माणूस, त्यामुळे तो मिळाला नाही म्हणून एवढा कालवा करायचा, असं होऊ देऊ नका. कुठल्याही कपोलकल्पित हे असं होत नाही. निवडणूक आयोगच निवडणुका घेऊ शकतं, इतर कुणालाही तो अधिकार नाही, नाही तर हा राजद्रोह मानला जातो. एवढं मी पोलीस अधिकारी म्हणून सांगतो, हा राजद्रोह मानला जातो. तुम्हाला काय अधिकार आहे कुणाला इलेक्शन घ्यायचा? त्यामुळे हे उपयोगाचं नाही असं मला वाटतं. माझ्या गावकऱ्याला विनंती, गावकऱ्यांनी खंबीरपणे यांना कुणाला द्यायचं त्याला आशीर्वाद दिलेला आहे. आता पुढच्या इलेक्शनपर्यंत आपण चांगली कामं करावी, चांगलं गावकऱ्यांना भेटावं. काही विकास केला मी ऐकतो 21 कोटी अमुक तमुक, विकासाच्या मागे सध्या जनता आहे, युवा पिढीकडं फेसबुक लाईव्ह व्हॉट्सअप सगळं आहे, त्यामुळं सगळं काय चाललेलं सगळं कळतंय. तुमचं आतलं बाहेरचा सगळा गुण त्यांना कळतो, त्यामुळं काहीसुद्धा लोकांना सांगावं लागत नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी जे इलेक्शन निवडणुका झाल्या, EVMवर झाल्या, खासदारकीला जर ते मान्य तुम्हाला असेल तर आमदारकीला का नाही, आणि मग आमदारकीला मान्य नसेल तर खासदार 31 खासदारांनी महाविकास आघाडीच्या राजीनामा द्यावा. आत्ता निवडून आले नुसतं उत्तमराव तुम्ही जर राजीनामा देऊन चालत नाही, जेवढे निवडून आले उबाठाचे आले, काँग्रेसचे आले आणि शरद पवार साहेबाचे, ह्यांनी सुद्धा राजीनामा द्यावा आणि इलेक्शनला सामोरं जावं. यामध्ये अडचण काय आहे? इलेक्शनला सामोरं जायला काहीच अडचण नाही, एवढंच मला वाटतं. आणि एक माजी पोलीस अधिकारी, तुमचा मी सेवक, तुमची 3 वर्ष मी सेवा या ठिकाणी 2000 ते 2003 पर्यंत केलेली आहे. त्या दृष्टिकोनातनं माझ्या गावकरी बंधू भगिनीला मी सांगू इच्छितो की कुठलाही यामध्ये बनाव किंवा काही करता येत नाही. तुमची खासदारकीनंतर आमदारकीपर्यंत जे काही काही बदल घडले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्याची कर्जमाफी, वीज माफी, अमुक माफी, त्यामुळं हा परिणाम घडलेला आहे आणि तो आपण मान्य केला पाहिजे. एवढंच यांना पराजय जिरवता येई नाही, यांना पराजय झालेला. आणि उत्तमराव तुम्ही तर निवडून आलाय, काही मतानं काही असाना त्यांनी ते काय सातपुते साहेबांनी काही विधान केली, नात्यापुत्याला काहीतरी थोडा प्रॉब्लेम केला, बाकीचे काही विधान केली. तुम्ही इथं आत्ता परवा आलात त्यावेळेसुद्धा मी तुमचा मित्र पक्षामध्ये आहे, मी एकनाथजी शिंदे साहेबाकडे आहे, मी माजी पोलीस इन्स्पेक्टर आहे, मी कायदा मानणार आहे. त्यामुळं तुम्ही कुठलंही येऊन कुणावर तरी एक खापर फोडायचे आपल्या पराजयाचं असं करू नका, कारण तुम्ही RSS किंवा त्याच्या ह्याच्यात तालमीमध्ये मोठे झालेला, पुढच्या वेळेला निवडून येईल किंवा तुम्हाला फडणवीस साहेब पुन्हा कुठंतरी विधान परिषद वगैरे घेऊन मंत्री करतील, हा विषय वेगळा. पण इथं काही लोकांचं परमेश्वर देव असलेला मोहिते पाटील कुटुंब आहे आणि त्यांचं ते रणजितदादा असतील किंवा बाकीचे असतील, ती लहान होती, काय म्हणता 32-30 वर्षापूर्वी मी त्यांना पाहिलेलं आहे, धैर्यशील भैयाला पाहिलेलं आहे. तुम्ही जे बाकीची जी भाषा आपण वापरता की काय असं करून ही करील, तसं करून अमकं करील, तसं बोलू नका, अशी विनंती आपल्याला आहे. एक मित्रपक्ष किंवा मोठा भाऊ या नात्यानं तुम्हाला सांगतो. आणि त्या दृष्टिकोनातनं झालेलं इलेक्शन, निवडणुका ह्या कायद्यानं, घटनेनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या घटनेप्रमाणे त्या झालेल्या आहेत आणि त्याचे निकाल लागलेले आहेत, ते मान्य करावे. आणि यामध्ये कुठंतरी संशय निर्माण करून उगच्या उगं कोणाच्याही ह्याला आमिषाला बळी पडणार नाही, असं माझा मारकडवाडीसुद्धा विनंती करावी वाटते. आणि मला आज दोन शब्द बोलण्याची नितीनजी आणि बाकी गावकऱ्याबरोबर जी चर्चा झाली त्यातून मी काय बोललो असेल, माझं काय चुकलं असेल, मी माणूस आहे, चुकू शकतो, परंतु माझ्या प्रामाणिक भावना या आहेत की EVMवरती दोष देऊ नका, कुणाचं तरी पराभवाचं खापर त्याच्यावर फोडू नका. आणि त्या दृष्टिकोनातनं इथं का कमी मिळाली, तुम्हाला एकटे लढलं तेव्हा 1300च्या पुढं मतं मिळतात आणि आता 843 मोहिते पाटलाकडे गेल्यावर मिळतात. कुणाला तुम्ही त्या मोहिते पाटलांबरोबर युती केलेली आवडली नसेल त्याला काय करणार आहे, तो विलाज नाही. आणि मोहिते पाटील कुटुंबियावरती सुद्धा अपशब्द कुणी तसे वापरू नये. इलेक्शन इलेक्शन असतं, इलेक्शन झालं की सगळं संपलं राजकारण, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.